फार मोठं ऐतिहासिक महत्त्व आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि हे ऐतिहासिक महत्त्व टिकवून ठेवणाऱ्या अनेक गोष्टी आम्ही त्या ठिकाणी केल्या, परंतु पन्हाळ्यावर येत असणाऱ्या पर्यटकांना अजून आपल्याला पन्हाळ्याचा इतिहास जास्त चांगल्या पद्धतीनं दाखवता यावा, असं एकविसाव्या शतकाला साजेल असं एखादं काम आपल्याला उभा करता यावं, असा एक विचार आमच्या मनामध्ये होता. आणि तो विचार येणाऱ्या सहा तारखेला आपण पूर्णत्वाला नेतोय. आणि सहा मार्च हा सुद्धा प्रामुख्यानं पन्हाळ्याचा विजय दिन म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जातो. म्हणजे पन्हाळगड स्वराज्यात येणं ही गोष्ट एवढी महत्त्वाची होती की ज्यावेळेला पन्हाळगड जिंकल्यानंतर महाराज या ठिकाणी आले त्यावेळेला सोन्याची फुलं उधळून खरं तर त्यांचं स्वागत त्या ठिकाणी केलं गेलं. आणि मला वाटते त्या दरम्यानच तो कार्यक्रम असल्यामुळं त्या वर्षीच महाशिवरात्र त्याच्यानंतर आली आणि महाशिवरात्रीला मग मला वाटते सव्वा लाख चाफ्याच्या फुलांच्या मध्ये सोमेश्वर तलावातल्या महादेवाचा तो अभिषेक झाला, एवढं ते महत्त्व होतं. आणि म्हणून हा ऐतिहासिक दिवस पुन्हा लोकांच्या मध्ये न्यायचा आणि त्या दिवशी पन्हाळा वेगळ्या पद्धतीनं लोकांच्या, देशाच्या, जगाच्या समोर आणायचा, अशा पद्धतीचा हा प्रयत्न आहे. आणि पहिला देशातला ऐतिहासिक लघुपट हा थर्टीन डी तंत्रज्ञानाच्या माध्यमातून आपण त्यावेळेला लोकांच्या समोर आणतोय. मला नक्की सांगता येणार नाही, पण मला असं वाटतं की पन्हाळ्यावर म्हणजे मुख्यमंत्र्यांचा जाहीर कार्यक्रम सुद्धा हा कदाचित पहिला असावा. म्हणजे फार माझ्या काळात तरी या पन्नास वर्षात तरी कुठला कार्यक्रम मला डोळ्यासमोर नाही, तर त्याच्या अगोदर मग यशवंतराव चव्हाणांचा वगैरे काही कार्यक्रम पूर्वी झाला असला तर जुन्या लोकांना माहिती असेल. साधोबा तलाव हा सुद्धा एक पन्हाळ्याचा ऐतिहासिक असा तलाव आहे की अगदी पोकळ तलाव असणं पूर्वीची महाराजांची जलनीती ज्याला आपण म्हणतो किंवा किल्ले बांधत असताना पाणी उपलब्ध करणारा जो विचार त्या ठिकाणी ऐतिहासिक मध्ये मांडला गेला. सगळ्या महाराष्ट्राच्या ऐतिहासिक परंपरेला जगासमोर, देशासमोर नेणारं असं काम आपण लोकांच्या समोर ह्या दिवशी आणतो.